हो हो, गरम जेवण आणते. पापड पण आणतो. नमस्कार मित्रांनो, मी KokanchiHarshu आणि पुन्हा एकदा तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत भात लावणी कशी करतात. तर चला पाहूया. तर मित्रांनो, आता आपण ऐकणार आहोत शेतलावणीची मजेशीर अशी गाणी. तुम्हाला पण ऐकायला खूप आनंद होईल.
त्या बाजूला जाते.
ह्याला हे काय बोलतात ह्याला? हे काढतोय त्याला? नाही ना, आता आपण हे काय करून झालं आपलं? हा, खणून झाला. आता आमचं शेत खणून झालंय. पप्पा, ह्याला काय बोलतात? हे बांधून ठेवतो त्याला. हा, आणि हे आता मूठ बांधून ठेवलंय. आता हे एवढं करून आम्ही जेवायला जाणार आहोत. वनिताई, बघा इकडं. आता आम्ही जेवण आणायला जातोय. हा एवढूसा हा आता संपवा. हो हो, गरम जेवण आणते. हो, पापड पण आणतो.
आता आमचं खणून झालंय, आता लावायचं बाकी आहे, अजून भात लावणी बाकी आहे. पहिला आम्ही जेवून घेणार आहोत. तर आता आपण सर्व जेवणाच्या आधी थोडं जेवण देवासाठी काढून ठेवलं जातं, देवाला दिलं जातं. ही प्रथा गावी चालते. तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला ही गोष्ट माहीतच असेल. तुम्ही माझ्या आधी कडधान्य जोडणीच्या ब्लॉगमध्ये हे पाहिलं असेल, मी तेव्हा सांगितलेलं तुम्हाला. तर पुन्हा एकदा आज आपण ही प्रथा करणार आहोत. तर देवासाठी नैवेद्य देऊन त्यानंतर मग सर्व शेतकरी जेवायला बसतात. तर आता आम्ही जेवायला बसलो आहे. पंगत बसली आमची, अर्धे इकडे आणि अर्धे त्या साईडला बसले जेवायला. तर ही जी पंगत आणि हे जे सुख आहे हे तुम्हाला गावाकडेच पाहायला भेटेल आणि या सर्वाची एक वेगळीच मजा असते, ती तुम्हाला गावी आल्याशिवाय कळणार नाही. या लताई आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये होत्या. तुमचं नाव सांगा. आणि ह्या आपल्या फेमस वनिताई <laughs> मम्मी, आणखी ह्या वाढल्यात आई संगीताई बघा इकडे, इथे इथे कॅमेऱ्यात बघा.
संगीताई.
ह्या आपल्या लताई, <laughs> पप्पा आणि हे बाबा. बाबा तुमचं नाव काय? अशोक बाबा. आणि हे हा ओ बाबा बघा इथे, तुमची पोरं बघतील ना व्हिडिओ.
चंद्या बाबा.
आणखी आहेत दोन माणसं नांगर नेला आहेत.
नांगर धरले,
तर आता आपलं शेत खणून आणि नांगरून पण झालं आहे आणि आता आपण लावणीला सुरुवात केली आहे.
माझ्या दाराती मोरबाई नाचतोय, नाचू दे मोराला. हे माझ्या दाराती मोरबाई नाचतोय, नाचू दे मोराला. बोलो बोलो. अशी नाचू दे मोराला ग, नाचू दे मोराला. अशी नाचू दे मोराला ग, नाचू दे मोराला. अशी पायातली जोरी दे ग त्याला, नाचू दे मोराला ग.
अशी पायातली जोडवी दे ग त्याला, नाचू दे मोराला ग. बोलो बोलो बोलो. अशी नाचू दे मोराला ग, नाचू दे मोराला ग. ए माझ्या दाराती मोरबाय नाचतोय, नाचू दे मोराला ग. ए हातातल्या पाटल्या दे ग त्याला, नाचू दे मोराला.
पप्पा पण गाणं बोलते.
ए नाचू दे मोराला ग. ए कानातलं झुमक दे ग त्याला, नाचू दे मोराला ग. ए माझ्या दाराती.
आता नाच इथं.
काय त्याला घेऊन दे आणि मग ते.
तर आता आमची इथे शेतलावणी लावून झाली आहे. तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.